ते आहेच तुमच्या समोर आले, मग काय आता. हे होणार आहे, ट्रू आहे. हे होणार आहे, ट्रू आहे. काय फास्टर वाढते ना डिजिटल झाल्यामुळे, ट्रान्झॅक्शन फास्टर होतात, फायनान्शियल इन्क्लुजन वाढते, प्रत्येकाला बँकेत जायची गरज नाही नोट काढण्यासाठी, डायरेक्ट अकाउंटवर येते डिजिटल रुपी. काय replacing all forms of private digital currency. Private digital currency कोणत्या? ज्या क्रिप्टो बघतो आपण, Bitcoin, Ethereum, Doge, XYZ, Luna, हे ते मनाला येईन ते कॉईन आहेत. मग त्यांचा वापर न करता ह्याचा वापर केला पाहिजे लोकांनी, आपल्या लोकांनी. बाहेर कोणाला काही वापरू दे, पण आपल्या लोकांसाठी हे काढले, कारण ते कंट्रोल नाही ना. आज बिटकॉईनची किंमत 4 लाख आहे.